तुम्ही म्हणजे राज ठाकरेच्या ही मोर्चाला जाल आणि सात तारखेचा जो समविचारी साहित्यिकांचा मोर्चा त्या मोर्चाला जाल असं आहे का असे वेगवेगळे मोर्चे कोणतीही निघणार नाही गत काही दिवसांपासून सरकार ऐकत नाही किंवा सरकार खोटं आहे आणि दिलेला शब्द पाळत नाही हे निदर्शनास आल्यानंतर रस्ता उचलण्याच्या अनुषंगानं एक जनभावना होती आणि त्या जनभावनेच्या अनुषंगाने याचा प्रयत्न हा सुरू होता आणि त्या जनभावनेच्या आंदोलन दिशेने ते टाकलेलं पुढच पाऊल आहे त्यामुळे यामध्ये कुठेही विरोधाभास आणि माझं तुझं माझ पक्षीय काही रंग याच्यामध्ये देण्याची कुठली आवश्यकता नाही आणि या सर्व आंदोलनामध्ये आम्ही सहभागी राहणार आहोत हे आधीच आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली विधान पवनला के शेतकऱ्यांच्या संदर्भाने त्या विधानाकडे कस कर बघताय त्यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांकडे जे काही आहे ते पंतप्रधान मोदींनी दिलेलं आहे भाजप ही कोणत्या विचारसरणीचा पक्ष आहे आणि यांना या देशामध्ये दे आम्हीच मोठे आहोत याचा टेंबा कसा मिळवायचा आहे याचंच ते अत्यंत विकृत आणि ताजं एक उदाहरण आहे त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन वन लँग्वेज एवढंच नाही तर वन लीडरशिप हा हट्ट असणारे लोक आता आम्हीच सर्वे सर्व हो आहोत आहे आणि ओनली वन आम्हीच म्हणजे जे काही आहोत ते आम्हीच आहोत हा दर्शवण्याचा त्यांनी अत्यंत घृणास्पद एक प्रयत्न काल त्यांच्या वक्तव्यातून केलेला आहे जनतेच्या टॅक्समधून पैसे हे शासनाच्या पोषागारात तिजोरीत जमा होतात आणि तिथून विविध योजनांकरता ते खर्च होत असतात लोकांनी निवडून दिलेलं जे सरकार आहे ते त्या ठिकाणी कार्यरत राहतं आणि परीक्षेच्या माध्यमातून किंवा इतर प्रक्रियेतून प्रशासन कार्यरत राहतं टू द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल या अनुषंगाने देश चालत असतो आणि तो चालत असताना वन मॅन वन वोट वन व्हॅल्यू त्यामुळे मतदार हा त्याचा हक्क वाजवल्यानंतर कुठेतरी लोकप्रतिनिधी आणि सरकार अस्तित्वात येत असतं मात्र यांचा हा भ्रम झाला आहे की आम्हीच सर्व काही चालवतोय आणि या भ्रमातून त्यांनी चक्क देशाच्या पोशिंद्याला जी शिविगाळ केली आहे आणि जो खालच्या पातळीवर जे बोललेले आहेत हे विकृतीचा कळस आहे त्या लोणीकरांनी किती लोणी जमा केलं त्या रोड्याचं किती तूप खाल्लं हे सर्वांना माहिती आहे मात्र आता त्यांची मजुरी जी आहे ही मजुरी आता सहनशीलतेच्या पलीकडे झालेली आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे त्यांनी माफी नाही तर त्याचं प्रायसिद्ध घेतलं पाहिजे नाही तर आम्ही या दोन्हीकरांना पळता पळता थोडी केल्याशिवाय राहणार नाही तर बोशिंद्याला जर आम्ही तुम्ही त्यांचा बाप काढत असाल आणि तुम्ही त्यांचा कोण बाप काढणार आहे तुमचा बाप कोण आहे मायबाप जर सगळ्यांची बाप असते आपली संस्कृती आपला बाप आहे आणि आपल्या संस्कृतीचे वारसदार असताना ती विसरून आता तुम्ही जर लोकांचे बाप काढायला निघाला असला तर अत्यंत संताप पाहतो शक्तीपीठ शक्तीपीठ महामार्ग हा देवेंद्र फडणवीसांनी दिल्लीचे त्यांचे जे आका आहेत त्यांच्या इशाऱ्यावर हा शक्तीपीठाचा घाट घातलेला आहे काही आवडते उद्योगपती यांना खनिज वाहतूक करण्याकरता आपल्या देशातून कच्चा माल बाहेर विदेशात पाठवण्याकरता आणि पक्का माल देशात घेऊन येण्याकरता थेट समुद्रापासून बंदरापासून गोव्यापासून तर मध्य भारतापर्यंत हा कॅरिडॉर जो आहे हा बांधून मिळावा ही मोदींच्या लाडक्या उद्योगपतींची मागणी ही देवेंद्र फडणवीस नाकमुठीत घेऊन आणि खिशात पैसे नसताना पूर्ण करण्याकरता हे निघालेले आहेत ते महाराष्ट्र विकायला निघालेले आहेत ते देश विकायला निघालेले आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा पूर्ण करण्याकरता यांच्याजवळ पैसे नाही लाडक्या बहिणीचे दीड हजाराचे एकवीसशे रुपये करण्याकरता यांच्या जवळ पैसे नाहीत कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते देण्याकरता यांच्याजवळ पैसे नाहीत ठेकेदारांचे देयक अदा करण्याकरता यांच्याजवळ पैसे नाहीत आणि आता हे वीस हजार कोटी रुपयांचा आज रोजीचा खर्च त्याचीही तरतूद करतात पुढे हा टप्प्या टप्प्याने हा वीस हजारावरून हा दीड लाख हजार पर्यंत हा प्रकल्प त्यांना न्यायचा आहे त्याच्यातून पण मनिजा यांना खायचा आहे त्यामुळे एकंदरीत हे सर्व जे चाललेलं जे कांड आहे हे तीव्र स्वरूपाच्या यावर आक्षेपाचं तर आहेच आहे मात्र हे सरकार जनतेसाठी नाही हे सरकार शेतकऱ्यांसाठी शेतमजुरांसाठी बेरोजगारांसाठी नव्हे तर हे सरकार केवळ काही मुठभर उद्योगपतींसाठी हे सरकार चालत आहे त्या उद्योगपतींनी जी सूचना मांडली याचा डीपीआर दिला आणि त्यामुळे आर्थिक स्वरूपाचं लाडके ठेकेदार योजनेमध्ये ते ठेके देतील त्याच्यातून पैसे काढतील ते पैसे पुन्हा राजकारणात खर्च करतील त्यातून आमदार खासदार फोडतील त्यामुळे हे सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता हे चक्र चालवत असताना हा मध्य भारतातून समुद्रापर्यंत बंदरापर्यंत रेड कार्पेट हा या उद्योगपतीसाठी टाकला जात आहे आणि हा आर्थिक निकषात न बसताना बस उचललेलं पाऊल म्हणजे महाराष्ट्राला दिवाळखोळीच्या दिशेनं घेऊन जाण्याचा ही सुरुवात आहे सर वालवण बंदराच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून उद्घाटन नरेंद्र मोदी ज्याही ठिकाणी जातात तर एक तर ते एकटेच झेंडा घेऊन फिरतात किंवा एकटेच उद्घाटन करतात आणि ते जे जे काही भाषण करतात ते सगळे त्यांचे जे भाषण आहेत हे फोल ठरलेले आहेत ते ज्या ठिकाणी जाऊन ज्या उद्योगाची कुदळ मारतात त्या ठिकाणच्या भूमिपुत्राचं वाटोळं ते करून सोडतात असा एक इतिहास आहे आणि त्या इतिहासाच्या अनुषंगानं त्यांना त्या स्थानिक भूमिपुत्रांशी काही देणं घेणं नाही आपल्या देशातल्या नागरिकांशी काही देणं घेणं नाही केवळ उद्योगपतींचं चांगलं करावं या अनुषंगानं नरेंद्र मोदींची नियत आणि रीती आहे सर हिंदी की दो अलग अलग मोर्चे निकल रहे है हिंदी शक्ति के विरोध में और राज ठाकरे ने सर्वदलीय अपील की है की सभी लोग कोई भी झंडा न लेके इस मराठी के मुद्दे को लेकर एक साथ आए सभी दलों ने सभी नागरिकों ने एक इकट्ठा होकर इस फैसले के खिलाफ में संघर्ष करना चाहिए कांग्रेस ने सबसे पहले ली हुई भूमिका है आज इसी भूमिका को कोई यदि दोहराता है तो वो अच्छी बात है और ऐसे कोई दस मोर्चे दो मोर्चे चार मोर्चे निकल कर कोई कंफ्यूजन नहीं है हो सकता है कि मोर्चे दो से ज़्यादा भी निकलेंगे मगर सबकी दिशा एक ही है और सबकी मांग एक ही है कि जो तीसरी भाषा लाकर जो मराठी बर्बाद करने का और मराठी सभ्यता बर्बाद करने का जो प्रयास चल रहा है उसके हम खिलाफ है यही ये, ये सारा आक्रोश दर्शाता है क्या आप इस में की ने इस पहले सबने साथ आके इस गलत फैसले के खिलाफ में संघर्ष करना चाहिए यह हमारी भूमिका थी है और रहेंगी कल भी कुछ लोगों ने आकर कुछ कार्यक्रमों को कुछ आंदोलनों को कांग्रेस ने निमंत्रित किया हम

ये माली हालत पर जो शक्तिपीठ का जो रास्ता वो बनाने की कोशिश कर रहे हैं वो फिजिबल नहीं है मगर देवेंद्र फडणवीस जो है वो उनके आका दिल्ली के जो आका है उनके इशारे पे चलते रहते हैं और दिल्ली के आका के जो लाडले कुछ चुनिंदा उद्योगपति है उनको सुविधा प्रदान करने के लिए शक्तिपीठ महामार्ग बन रहा है इसलिए देवेंद्र फडणवीस जी की भी ये मजबूरी है और उनकी मजदूरी महाराष्ट्र को बर्बाद करेगी आपको नहीं लगता कि इस तरह से एम की जांच की मांग करके वो एकना नाथ शिंदे को घेरने की कोशिश कर रहे हैं ये सरकार की आपसी रंजिश है रंजिश एक तो बहुत है गिले शिकवे भी बहुत है क्योंकि एक गैंग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार है और सत्ता के लिए इकट्ठे आए हैं इसलिए ये रंजिशें जो है कि से रोज देखने का एक बुरा अवसर महाराष्ट्र की जनता के सामने आ चुका है अश्विनी कल बॉम्बे हाईकोर्ट ने एक जो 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 है पिटीशन जो है पिटीशन रिजेक्ट कर दी कांग्रेस की तरफ से भी बार बार कहा जा रहा था देवेंद्र फडनवीस ने कहा कि राहुल गांधी उनके छेड़े चपाटे को दूर बात किस तरह से पिटिशन तो कांग्रेस ने बहुत सारे इलेक्शन पिटिशन डाले हैं और तमाम इलेक्शन पिटिशन में राहुल जी ने जो बात की उसी को हमने वहां हमारे पिटीशन में उसकी दरखास्त लगाई है इसलिए हमारे सभी जो पिटिशन है वो अभी चर्चा में वो टेबल पर जब आएंगे तब यथावकाश उस पर फैसला